नमस्कार मंडळी, रोज रोज तीच भाजी तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त मी अशी आंबट गोड अशी रेसिपी घेऊन आली आहे. तर इथे बघा, 2 मोठे कांदे चिरून घेतलेत आणि एक मोठी कैरी मस्त बारीक चिरून घेतली, 2 खडे गुळाचे घेतलेत, इथे 2 ते 3 मिरच्या मधून कट करून घेतल्या, कढीपत्ता, कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे तापायला. आता त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण 1 छोटा चमचा जिरे टाकून घेऊया आणि 1 छोटा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया चिरलेला. अशी ही आंबट गोड भाजी इतकी खायला रुचकर आणि खूपच छान लागते. उन्हाळ्याची अशी भाजी खायला खूपच चव पण तोंडाला येते आणि खूप खावीशी वाटते. इथे मी कांदा टाकून घेतला आहे तेलामध्ये. आता हे या तेलामध्ये आपण हा कांदा एकदम लाल भाजायचा नाहीये, थोडासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा गुलाबी भाजून झाला आहे. तर यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. घातली आलं लसूण पेस्ट. आता ती त्यामध्ये सगळी एकजीव करून घेऊया. कांद्यामध्ये चांगलं तेलामध्ये परतून घेऊया आलं लसूण पेस्ट. तर परतून झाली आहे सगळं. तर आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या ज्या कट केल्या आहेत त्या टाकून घेऊया आणि कढीपत्त्याचे पानही पण टाकून घेऊया आणि ते आता चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. जास्त पण परतवायचं नाहीये, थोडं हलकं हलकं परतून घ्यायचंय. तर चांगलं परतून झालंय. आता त्यामध्ये आपल्याला आता त्यामध्ये आपल्याला बघा एक छोटा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. तीही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. चांगली परतून झाली तेलामध्ये की मग लगेच एक छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला टाकायची आहे तर टाका, ती मिरची पावडर ऑप्शनल आहे. आणि चवीनुसार थोडंसं एक छोटा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. कैरीपासून आपण खूप वेगवेगळे, फारच वेगवेगळे पदार्थ बनवता येतात उन्हाळ्याचे, पण आपण ही कैरीची मस्त चटपटीत आणि खमंग नाही म्हणता येणार, चटपटीत आंबट गोड तिखट अशी ही भाजी बनवणार आहोत आणि खायलाही खूप रुचकर आणि मस्त अशी गावरान भाजी आहे ही. आता यामध्ये आपण कट केलेली कैरी टाकून घेऊया. समजा भाजीला काय नाहीये, तोंडाला चव नाहीये, तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी भाजी नक्की तुम्ही ट्राय करा, ही तुम्हाला भाजी नक्की आवडेल. आता यामध्ये 2 खडे गुळाचे टाकून घेऊया. आंबट गोड तर ही भाजी आहेच, पण मस्त चमचमीत पण बनणार आहे. थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया शिजण्यासाठी. अजून मी थोडंसं 1 कप पाणी टाकून घेणार आहे त्यामध्ये शिजायला. आणि एक आपण एकदम मंद गॅसवर ही भाजी शिजवायची आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिट आपल्याला मस्त ह्याची शिजायची वाट बघायची. आता आपली बघा भाजी मस्त शिजली, बघा किती छान याला कलर आलाय भाजीला आणि किती सुंदर दिसते भाजी ही, बघताच तोंडाला पाणी सुटेल असं मस्त आपली भाजी चटपटीत झणझणीत आणि आंबट गोड अशी तयार झालेली आहे. अजून तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
कैरी चांगली शिजलेली आहे. मी शिजली का ते बघितलं. आता चांगली कैरी शिजली. कैरी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता थोडंसं वरून कोथिंबीर बारीक चिरून टाकली. आता गॅस बंद करूया आणि मस्तपैकी ताट करून घेऊया जेवायला. आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत, इवन तुम्ही चपातीसोबतही ही भाजी खाऊ शकता. खूप रुचकर आणि खूप आंबट गोड तिखट अशी ही भाजी खूप छान लागते खायला. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा तुम्हाला ही अशी भाजी नक्की आवडेल. गावरान मस्त ठसका आहे या भाजीमध्ये, गावाकडची चव आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. बघा किती मस्त कलर आलाय आपल्या भाजीला. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि छान छान अशा कमेंट्स पण करा. बघा तुम्हाला दाखवते मी किती मस्त भाजी झाली ही. चला तर मग पटपट सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.